Jai Mai मंगळागौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. Jai Mai मंगळागौरी. सोळा पत्री सोळा दूर्वा, सोळा आघाडा वाती, हळदी कुंकू ती लावती. Jai Mai मंगळागौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. Jai Mai मंगळागौरी. मामा हो भाचा दोघे, तो गेला काशीला, परतुनी पाहताना अंबा स्वयंभू झाली. Jai Mai मंगळागौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. Jai Mai मंगळागौरी. Jai Mai मंगळागौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. Jai Mai मंगळागौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. सोळा पत्री सोळा दूर्वा, सोळा आघाडा वाती, हळदी कुंकू ती लावती. Jai Mai मंगळागौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. Jai Mai मंगळागौरी. मामा हो भाचा दोघे, तो गेला काशीला. मामा हो भाचा दोघे, तो गेला काशीला, परतुनी पाहताना अंबा स्वयंभू झाली. Jai Mai मंगळगौरी तुला मी ओवाळीते, मला विश्रांत ठेवी. Jai Mai मंगळगौरी.